हे बघा, हा चुलीमधला विस्तू घेतलाय लाल भडक आणि आपला हे रामबाण औषध टाकलेलं आहे याच्यात एक चमचा. कसं तडतड तडतड करतंय संध्याकाळच्या टायमाला. बघा कसा धूर झालाय जोरात, हे बघा बघू शकता कसा धूर झालाय. आणि मस्त असा खुरड्यात आपल्याला चौबाजूनी पांगायचा आहे. हे बघा, तर धूर बघू शकता सगळ्या कोंबड्यांच्या घशात पोटात जाणार, आपल्या कोंबड्यांची सर्दी बरी होणार. हे नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता दिवस चालू आहे हिवाळ्याचे. आता मध्यंतरी 2-4 दिवस आभाळ आलतं, पण आता भरपूर थंडी पडत आहेत. आता 4-5 दिवसापासून मला इतके फोनवर फोन, इतके फोनवर फोन सगळ्यांचे, तर मी म्हणलो आपल्या यूट्यूब चॅनलवर कोंबड्यांच्या आजाराविषयी थोडे व्हिडिओ नाहीत, कारण की माझ्या कोंबड्यांना कुठला आजार कधी होत नाही. कारण की समजा आता माझ्याकडे कोंबड्या आहेत ना, मी बाजारातून इकडून तिकडून जर गावखेड्यातून कोंबड्या घ्यायच्या ठरल्या तर मी गॅरंटीच्या कोंबड्या घेतो, जेणेकरून ज्या कोंबड्या चांगल्या आहेत त्याच्यामुळं माझ्या कोंबड्या आजारी नसतात. पण गेल्या वर्षी 2-3 कोंबड्यांना सर्दी झाली ती माझ्या पण, तेव्हा मी तुम्हाला त्याच्यावर एकदम मेडिकलमधला उपचार आणि आपला रामबाण उपचार घरच्या घरी मी तुम्हाला अगदी कमी वेळेत सांगणार आहे. तर विशेषतः काय होतं, गावरान कोंबड्यांना जशी आपल्याला सर्दी खोकला होतो ना, तशीच हिवाळ्यामध्ये ना गावरान कोंबड्यांना सर्दी खोकला होत असतं आणि त्यालाच नाव दिलेलं आहे CRD. CRD असा आजार असतो, छातीत इन्फेक्शन होतं, घशात अल्सर तयार होतो कोंबडीच्या आणि कोंबडीला श्वास घ्यायला पोटामध्ये त्रास होतो. तर काय करायचं, हा आजार ओळखायचा कसा, भरपूर कारणं आहेत. कोंबड्याच्या जर संध्याकाळी तुम्ही खुरड्यामध्ये रात्री 9, 10 किंवा 8 वाजता जर गेले तर ज्या आपल्या समजा 100 कोंबड्या आहेत खुरड्यामध्ये, एक जरी कोंबडीला जर सर्दी झालेली असली ना तर त्या कोंबडीचा आवाज असा खर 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 येतो, जसं की आपलं लहान बाळ त्याला तोंडाने श्वास घ्यायची सवय नसते, नाकाने श्वास घेताना असा शिट्टी मारल्याने आवाज येतो ना, तसा आपल्या कोंबड्याच्या खुरड्यामध्ये आवाज येतो. नंबर 1 हे कारण खूप आहे सोपं ओळखायचं. नंबर दुसरं कारण तुम्हाला सांगतो, कोंबडी चारा नाही खात, काही नाही होत, बाकीच्या कोंबड्यांपासून सेपरेट जाऊन उभा राहती, म्हणजे इतकी ती कोंबडी नाराज असती, तिचं शरीर साथ नाही देत, एका साईडला जाऊन उभा राहते. 2 नंबर तिसरं, त्या कोंबडीचे पकड खाली आलेले राहतात भरपूर दोन्ही साईडनी. नंबर 3 झालं. आणि नंबर चौथं, कोंबडी ही जुलाब करती, कधी पांढरे कधी पांढरे जुलाब करती, हिरवे जुलाब करती, काळे जुलाब करती. हे प्रामुख्याने 5 कारणं एकदम सोपे आहेत कोंबड्यांना ओळखायचं. आणि हे बघा, हा आजार किरकोळ आहे, ह्या आजाराचं एवढं काही काळजी नाही करायची. पण काय होतं, जर काही काही लोकांच्या कोंबड्या खुरड्या जर घाण असली जास्त आणि त्यांनी जर बाजारातून जर कोंबड्या आणलेल्या असल्या जास्त, तर काही काही शेतकऱ्यांचं नुकसान जास्त होतं. आता विशेषतः मला 2 फोन असे आले की बा 40 कोंबड्यातून 4-5 कोंबड्या मेल्या, आता क्लिअर आहे. 10 कोंबड्यातून 1 कोंबडी मेली, आता क्लिअर आहे. पण आता काय झालं, मी 2-3 दिवस झालं पेपरमध्ये टीव्हीमध्ये बघितलं माणसंसुद्धा आजारी पडणार आहेत ह्या थंडीत, तर आपल्या कोंबड्या काय. आणि विशेषतः असं असतं गावरान कोंबडीला हे इन्फेक्शन होत नाही. आपण काय करतो, बाजारातून म्हणा गावखेड्यातून म्हणा अशी आजारी कोंबडी आणतो आणि आपल्या खुरड्यामध्ये थोडासा आजार घालून घेतो. तर कोंबडी खरेदी करायच्या टायमाला तुम्ही काळजी घ्या, गॅरंटीच्या कोंबड्या खरेदी करा आणि जास्तीत जास्त आताचा जो पिरियड आहे ना थंडीचा, तो कोंबड्या खरेदीसाठी टाळा. तर चला आता मी तुम्हाला माझ्या चुलीकडे नेऊन दाखवतो. आपला कॅमेरा चालू राहू द्या, माझ्या पाठीमागे व्यवस्थित सविस्तर ते. तर जर एखाद्या कोंबडीला सर्दी झाली ना, तिला क्वारंटाईन करून टाका. जसं की कोरोनामध्ये माणसं क्वारंटाईन व्हायचे ना सर्दी वगैरेमुळे, तसे त्या कोंबडीला सेपरेट ठेवा. मस्त आता संध्याकाळ झालेली आहे. चला तर आपण आता इस्तू घेऊया. उलटणी कुठे गेली गड्या चुलीतली. आता हे बघा, प्रामुख्याने काय करायचं, आपल्याला असा इस्तू पाडून घ्यायचा आहे. आता मस्त अशी सांडशी धरायची आणि हा इस्तू, ही लईच मोठी ढपली झाली.
जास्त नका देऊ, थोडाच द्या.
हा प्रामुख्याने असा थोडा अर्धा तवा भरण असं एवढं फक्त. हे बघा शेतकरी बंधूंनो, हा एकदम आपला रामबाण आयुर्वेदिक उपाय आहे आणि मेडिकलमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला औषध आणायचं आहे. वा कुठं ठेवला, तिकडंच आहे का? बकरं मस्त खेळत आहे संध्याकाळच्या टायमाला. दादा ये इकडं हे धूर द्यायला. ए दादा, वहीचा पुठ्ठा आण बरं, असा हवा द्यायची. इथं ठेवला होता ना मी आणून. तुम्हाला सांगायचं राहिलं मला की बुवा हा आयुर्वेदिक उपाय तुम्ही करा, एकदम 100% फरक पडणार. पण ह्या उपाय अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, सविस्तर जिथं कोंबडीची औषधं भेटतात ना मेडिकलमध्ये, तिथं जायचं आहे. आणि मेडिकलवाले जे असतात ना आपले बंधू, त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे समजून की बा कोंबड्यांना असा असा आजार होत आहे. ते बरोबर अगदी तुम्हाला इमानदारीने औषध देतील, कारण की कोंबड्यांमध्ये भरपूर भरपूर चांगले चांगले औषध आले आहे. तुमच्या कोंबड्यांना कशी सर्दी होऊ द्या, कुठला CRD होऊ द्या, 2 दिवसात फक्त ते सांगतील तशी ट्रीटमेंट करा, कोंबड्यांची सर्दी ही दूर होऊन जाईल. पाण्यात औषध द्या, त्यात 5 ml 3 ml टाकायचं, 2 दिवसात क्लिअर होईल. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे जशी जर्सी गाय असते, आता भरपूर जणांकडे गाय आहेत दूध देणाऱ्या, त्यांना प्रामुख्याने उन्हाळ्यात हिवाळ्यात सर्दी होत असते. आणि प्रत्येक डॉक्टर तुम्हाला सांगत असतात आणि आपल्या घरात पण आपल्या आईवडील आजोबा पणजोबा सांगत असतात की बुवा माणसाला जरी खोकला झाला, सर्दी झाली तरी ओवा जो आपला स्वयंपाकघरात हा ओवा वापरतो ना आपण, खूप रामबाण ओवा आहे हा. आणि आयुर्वेदामध्ये याचं खूप महत्त्व आहे. शेळीला सर्दी होऊ द्या, लहान बाळाला होऊ द्या, मोठ्या माणसाला होऊ द्या, आपल्याला होऊ द्या, कोंबड्याला होऊ द्या, शेळ्याला होऊ द्या, गाईला होऊ द्या, कशाला होऊ द्या, फक्त 2 टाईम, सकाळी एक थोड्या वेळ आणि संध्याकाळी एक थोड्या वेळ जर धूर दिला. आता कोंबड्यांना धूर कधी द्यायचा आहे, जेव्हा कोंबड्या खुरड्या संध्याकाळी येतात, थोड्या शांत राहतात ना, तेव्हा धूर. आता फक्त मी धूर कसा देतो बघा.
आता लक्ष असू द्या, लईत लई 2 चमचे किंवा 1 चमचा ओवा टाका तुम्ही, एकच चमचा टाका, जास्त नाही. या बा मस्त तड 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 तडलं. आता धूर निघायला लागला त्याच्यातून बघा. फक्त फक्त 2 मिनिटं हा प्रयोग करायचा आहे. धूर बघू शकता तुम्ही किती निघला याच्यातून. ह्या बघा आता खुरड्यात आहे ना रप्पा रप कोंबड्या खर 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 लगेच आवाज बंद व्हायला चालू होईल. या बा आलं लक्षात, सगळा धूर कोंबड्याच्या खुरड्यात चालला आहे आणि कोंबड्या लगेच पळत आहे बाजूला. भरपूर कोंबड्या डालायच्या राहिल्या ना बाकीच रे अजून. ह्या बघा प्रचंड धूर कोंबड्याच्या खुरड्यात चाललेला आहे. हे बघा कामच झालं 2 टायमात ओके. आता तुम्ही म्हणत असाल पांडुरंग दादाच्या कोंबड्याच कसं काय आजारी नाही पडत, सर्दी नाही होत, हे तुमच्या पांडुरंग दादाचं काम असं चालू राहतं. हिवाळा असू द्या, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, एक 8-10 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला आपल्याला उद्योगच असतो असा. त्याचं कारण असं, बिचाऱ्या कोंबड्या आपल्याला अंडे देतात, 2 पैसे देतात, त्याच्यामुळं एवढं करायला काही अडचण नाही. हे बघा असं टोटल खुरड्यात धुरच धूर साचलेला आहे आता. हे बघा असं ओके एकदम चारी बाजूनी बघू शकता. विस्तूच असा घेतलेला आहे, विस्तू अक्षरशः पेटत आहे, एवढा लाल भडक विस्तू केलेला आहे. तर चला असा हा एकदम रामबाण उपाय आहे, एकदम क्वालिटीचा उपाय. ह्या उपायाच्या नंतर कशालाच काही गरज पडणार नाही. पण काय होतं तुमच्या खुरड्यामध्ये, आता माझ्या खुरड्यात आजार नाही आलेला म्हणून ह्या उपायावर धकून जातं. तुमच्या खुरड्यात जर हा आजार आलेला नसेल तर हा उपाय करा, कोंबड्यांना सर्दी होणार नाही. पण जर आलेला असेल, पहिलं मेडिकलमध्ये जा, 50-100 रुपयाला बॉटल भेटते, 125 रुपयाला बॉटल भेटते, 150 रुपयाला क्वालिटीवर असतं सर्दीच्या, फुफ्फुसाला सूज आलेली असते, ते बरोबर बरोबर तुम्हाला ट्रीटमेंट देतील. ते एकच बॉटल देतील, 5-5 ml 1 2 2 2 2 litre पाण्यात टाकायचं. तर चला आजची माहिती कशी वाटली आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की बा दादा पुढचा व्हिडिओ अशा अशा आजारावर बनवा, मी औषधाबरोबर तुम्हाला भेटेल. किंवा मेडिकलमध्ये गेलो ना, मेडिकलवाल्यांची गाडी घेऊन तुम्हाला संपूर्ण गावरान कोंबड्याचे लसीकरण सांगून टाकल. तर चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.